कागदपत्र आता तुम्हाला सांगतो. मी इतकं म्हणलो, आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, त्यांनी पैसे दिलेत म्हणून म्हटलो. माझा त्या लोकाशी संबंध आहे, मी त्या लोकाचा बांधितलेला आहे. ते असे म्हणलेत, मी ज्या संप्रदायाचा आहे त्या संप्रदायाच्या तत्वाने राहावं. तुम्हाला संप्रदाय अलग असेल वाटत असेल, आम्ही त्या मताचे नाही आहोत. वारकरी संप्रदाय वेगळा, आनंद संप्रदाय वेगळा असं वाटायला काय तुम्हाला? पंढरपूरला अशा इथं मामा मंगल करायले त्यांनी म्हटले कार्यक्रम आहे, सर्वाला माहीतही आहे. तुम्हाला सांगतो, तितकं त्या गुरुजीचं नाव सांगायला तितकं मी काय संप्रदायाचं नाव काय, मला काय गुरुजीने फोन केला, तू फोन करायच्या लायकीचाच नाहीस की. बघतो आता उचलतो गण, सगळं बोलतो, यांना बोलले तेवढं पद उचलतो, जशी भाषा आली त्या भाषेप्रमाणे उत्तर देतो.